नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज मी बनवणार आहे कच्च्या टोमॅटोची चटपटीत अशी चटणी. गावावरून टोमॅटो आणलेले आहेत, कच्चे टोमॅटो आहेत. तर बारीक चिरून घेतलेत आणि बिया काढून घेतलेले आहेत टोमॅटोच्या. आता कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचे आपल्याला. 2 चमचे तेल घालायचे. नंतर गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं. चांगलं जिरं आणि मोहरी तडतडली की मग त्यामध्ये हिंग घालायचे. आणि फोडणी चांगली झाली ना टोमॅटोच्या चटणीला की छान अशी चटणी होते. हिंग घातलं याच्यामध्ये चिमूटभर आणि मस्त अशी आंबट चवीची अशी टोमॅटोची चटणी होते, एकदम भारी लागते. आता यामध्ये एक चिरलेला कांदा घेतला आहे आणि त्यामध्येच 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. तर ती आता आपण परतून घ्यायचे कांदा आणि कढीपत्ता. एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे कांदा. आणि बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. आता कांदा मस्त असा आपला हे परतून झालेला आहे. तर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते मी, म्हणजे कांदा पटकन असा नरम होईल आणि चांगला असा परतला जाईल. 1-2 सेकंद आपण चांगला परतून घ्यायचं आहे आणि नंतर मग यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. हळद घातलेली आहे पाव चमचा. गरम मसाला घरीच बनवलेला आहे मी, गरम मसाल्याचे व्हिडिओ पण लवकरच अपलोड करेन मी. तिखट मसाला पाव चमचा घेतलेला आहे तिखट मसाला पण, आणि गरम मसाला पण पाव चमचा घातलेला आहे. आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे 1-2 सेकंद. कलर बघा किती मस्त आलेला आहे. आता यामध्ये जे आपण टोमॅटो परतले कट करून घेतलेले आहेत कच्चे टोमॅटो आणि थोडेसे पिकलेले पण आहेत, पण ते एकदम कडकच आहेत टोमॅटो पिकलेले आहेत ते पण. आणि हे गावचे टोमॅटो आहेत. जर तुम्ही बघितलं असेल गावचे, जर लाईव्ह मी 2-3 वेळा घेतलेलं तर त्यामध्ये टोमॅटोचे झाडं मी तुम्हाला दाखवलेली. तर त्या गावावरून येताना मी टोमॅटो घेऊन आलेली, तर त्याची बोलली भाजी करू या म्हणून. तर आणि छान अशी आता परतून घ्यायचे, एक वाफ द्यायची आपल्याला मंद आचेवरती. आता गॅस फास्ट करते मी. गॅस फास्ट करून एक 2 ते 3 सेकंद आपल्याला परतून घ्यायचे फास्ट गॅसवरती. आणि नंतर मग यामध्ये मी हे इथे चटणी वाटून ठेवते, म्हणजे सुक्या भाज्यांसाठी घालायला किंवा म्हणजे हे करायला किंवा मी ह्याच्यामध्ये गवारची भाजी, घेवड्याची भाजी, कोणती पण सुकी भाजी केली ना की यामध्ये भाज्या चटणी टाकली ना की मस्त चव लागते भाजीला. तर यामध्ये लसूण, खोबरं, जिरं आणि मिरची हे करून मी चटणी वाटून ठेवते. लसूण खोबऱ्याची चटणी बोलतो आम्ही. तर ती घातली याच्यामध्ये 2 चमचा. त्याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. मी चटणी घातलेली आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. झाली की नाही चटपटीत अशी अगदी 5 मिनिटात आपली ही रेसिपी आणि टोमॅटोची चटणी एकदम अशी मस्त चटणी होते, एकदम भारी अशी. बघू शकताय कलर काय भारी आलेला आहे चटणीला.
हे मुलांच्या डब्यामध्ये किंवा ऑफिसमध्ये हे तुम्ही देऊ शकता चपातीबरोबर, मस्त ही चटणी लागते किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर. आम्ही लहान होतो तेव्हा टोमॅटोची चटणी हमखास आमच्या डब्याला असायची, मम्मी बनवायची माझी. आणि आता यावरून कोथिंबीर घालायची आहे थोडीशी गार्निशिंग करण्यासाठी. आणि छान अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.